नमस्कार मित्रांनो, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या जीवनात कच्चा कांदा हे एक अनमोल रतन आहे किंवा तो एक आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. कांदा कापत असताना डोळ्याला पाणी येते, कारण त्यातून क्लोरीन बाहेर पडत असते. मित्रांनो, जरी हा कांदा आपल्या डोळ्याला पाणी आणत असला तरी हा आपल्या जीवनात अत्यंत उपयोगी आहे. कांद्याचे अनेक फायदे आहेत, डायबिटीज असो, मधुमेह असो, बऱ्याच ठिकाणी. आणि हा कांदा आपण दररोज खाणं का गरजेचं आहे किंवा तो कांदा जो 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 व्यक्ती खातो त्याचे त्याला काय फायदे होतात किंवा काय नुकसान होतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यातील पहिला घटक आहे केस. मित्रांनो, हा जो कांदा आहे तो केसांसाठी अत्यंत उपयोगी आहे. कांद्याचा रस काढून जर आपण केसांना लावला तर केस काळे होतात, केस गळणे कमी होते, त्याचप्रमाणे केसातील कोंडा कमी होतो आणि केस चांगले राहण्यास मदत होते. दुसरा घटक आहे त्यात असणारा सल्फर. मित्रांनो, सल्फरमुळे ॲनिमिया या रोगावर नियंत्रण येते. ॲनिमिया म्हणजे रक्तस्राव न थांबणे. तर कांदा हा रक्तस्राव थांबण्यासाठी अत्यंत मदत करतो. एखाद्याचा नाकातून रक्त येत असेल किंवा कुठेही रक्तस्राव झाला असेल तर कांदा लावला किंवा कांद्याचं सेवन जर ते व्यक्ती व्यवस्थित करत असेल तर मित्रांनो ॲनिमिया कमी प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे कॅन्सरसाठी अत्यंत लाभदायक असणारा कांदा. कसा आहे मित्रांनो, कॅन्सरमध्ये ज्या अनियंत्रित पेशींची निर्मिती होत असते, ज्या सेल्सची निर्मिती होत असते, त्याला कंट्रोल करण्याचं आणि त्यांना थांबवण्याचं काम हा कांदा करतो. त्यातील अमिनो अमिनो ऍसिड्स आणि सल्फ म्हणजे सल्फरचे जे ऑक्सिडाइज एजंट्स आहेत ते नियंत्रित कर नियंत्रित करण्याचे काम करतात. मित्रांनो, ज्या व्यक्तींना मधुमेह आहे त्या व्यक्तीने जर उपाशीपोटी कांद्याचा रस घेतला तर शुगर कंट्रोल होऊन साखरेचे प्रमाण शरीरातील कमी होण्यास मदत होते. त्यानंतर त्यानंतर येतं ब्लड प्रेशर. मित्रांनो, कांद्यामध्ये असे अनेक घटक आहेत, सी जीवनसत्व किंवा क जीवनसत्व आहे, त्यानंतर एन्झाईम्स आहेत, यांचा उपयोग शरीरातील रक्तस्राव व्यवस्थित करण्यासाठी केला जातो. तुम्हाला माहिती असेल की एखाद्या व्यक्तीला जर तो चक्कर येऊन पडला असेल तर त्यावेळेस त्याला शुद्धीवर आणण्यासाठी त्याच्या नाकाला कांद्याचा वास दिला जातो, कारण त्यामुळे रक्तस्राव व्यवस्थित होतो.
म्हणजेच एखाद्या व्यक्तीला जर घसा, सर्दी किंवा इन्फेक्शन अशा जर गोष्टी झाल्या असतील, कुठलंही इन्फेक्शन असेल तर कांद्याचा वास दिला किंवा कां शरीरावर जर समजा पुरळ आली असेल तर कांद्याचा वास दिला तर काय होतं, कांद्याचा वास नाही तर शरीरावरील का ओला म्हणजे कांदा कुचून त्याचा जर रस लावला किंवा कांद्याचे छोटा रस काढला बाजूला छोट्या पातेल्यात किंवा छोट्या कशात तरी आणि तो जर आपल्या शरीरावर लावला तर सूज कमी होण्यास किंवा ॲलर्जी झालेली जी सूज आहे ती कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मित्रांनो जी गुडघेदुखी असते किंवा सांधेदुखी असते त्याच्यामुळे सूज येते, ती सूजवर जर आपण कांद्याचा रस लावला तर ती सूज पण उतरण्यास मदत होते. कांद्यामुळे कांद्यात असणारे आपल्या जे घटक आहेत त्या घटकांमुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते व्हेन्समधून कमी होते. म्हणून हार्ट अटॅक येण्याचा जो प्रश्न आहे किंवा हार्ट अटॅक हृदयाचा जो झटका येऊन लोक वारतात, आपण म्हणतो झटका आला नाही गेला, ती वार म्हणजे वारण्याचे जे प्रमाण आहे ते कमी होण्यास कांदा अत्यंत उपयोगी आहे. जर आपण नियमित कांद्याचे सेवन केले तर त्या व्यक्तींना हार्ट अटॅक येण्याची शक्यता कमी असते. त्यानंतर मित्रांनो कांदा आपल्या शरीरातील अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीएजंट्स म्हणजे वाढवतो आणि आपली प्रतिकारक शक्ती जास्त होते. ज्यांना किडनी स्टोन आहे अशा व्यक्तींनी जर कांद्याचा रस सकाळी उपाशी पोटी जर एक कपभर शेव केला किंवा थोडासा कमी जरी शेव केला तरी किडनी स्टोन विरघळून तो नष्ट होतो आणि नवीन किडनी स्टोन तयार होण्याची जी जागा आहे ती भरून निघली जाते, म्हणून पुन्हा किडनी स्टोन होण्याचे चान्सेस कमी असतात. मित्रांनो कांदा जेव्हा उन्हामध्ये उन्हाची जी तीव्रता आहे ती कमी करण्यासाठी अत्यंत उपयोगी असतो. आपण बाहेर फिरतो, इकडे तिकडे जातो तेव्हा गरमी जास्त वाढते. अशा वेळेस जर कांद्याचं सेवन केलं तर आपल्या शरीरातील उष्मा किंवा हीट नियंत्रित होते आणि त्यामुळे उष्माघात होण्याचा चान्सेस किंवा लू लागण्याचा चान्सेस कमी असतो. त्याचप्रमाणे कांद्यात असणारे जे घटक आहेत त्यामुळे आपल्या त्वचेवरील जे डाग आहे ते कमी होण्यास मदत होते. चेहरा, त्वचा मुलायम होऊन चांगली राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मित्रांनो जर कांदा खाल्ला तर कांद्यामध्ये फायबर्स असतात, कच्च्या कांद्यात भरपूर प्रमाणात फायबर्स असतात आणि हे फायबर्स जर आपल्या शरीरात गेले तर आपल्याला जो पचनाची समस्या आहे ती कमी होण्यास मदत होते आणि आपलं स्वच्छ सुलभ म्हणजे स्वच्छ सुलभ होण्यास मदत होते. शेवटी जो कांद्याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे एखाद्या व्यक्तीला बद्धकोष्ठा नावाचा रोग झाला असेल तर तो कांद्याच्या नियमित सेवनाने सहज कमी होतो. त्याचप्रमाणे माणसाची कामशक्ती वाढण्यास मदत होते.
कांद्यात असणाऱ्या विविध सेल्युलोज आणि व्हिटॅमिन्स या ईच्या सानिध्यामुळे किंवा ईच्या परिणामामुळे शरीरातील टेस्टोस्टेरॉन किंवा एस्ट्रोजिन या हार्मोनची लेवल वाढण्यास मदत होते आणि कामशक्ती वाढण्यास मदत होते. मित्रांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या की जर आपण कांदा भाजून खाल्ला तर त्यातील जे सल्फर आहे व त्यातील जे व्हिटॅमिन्स आहेत ते उडून जातात आणि त्याचं प्रमाण कमी होतं. जरी चव चांगली वाटत असेल तरी तो आपल्या उपयोगाचा नाहीये, त्यामुळे शक्यतो कच्चा कांदा खावा. कच्चा कांदा खाल्ल्यामुळे जे आपल्याला जे फायदे सांगितले ते सर्व फायदे मिळण्यास मदत होते. म्हणून आपण आहारात दररोज कच्चा खाणं कच्चा कांदा खाणे अत्यंत गरजेचे आहे. ज्या व्यक्तींना डिप्रेशन किंवा ताणतणाव असेल अशा व्यक्तीने जर कांद्याचे सेवन केले तर त्यांचे डिप्रेशन कमी होण्यास व मन हलके होण्यास मदत होते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.